नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद भरती जी पंधरा जुलैला जाहिरात येणार आहे. तुमचे एक्झाम पण लवकर त्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर होणार आहे आणि हे एक्झाम ऑनलाईन स्वरूपामध्ये टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत घेतली जाणार आहे. त्या दोन पैकी एकाची निवड करण्यास ती अजून करायची राहिलेली आहे, त्या संदर्भात तुम्हाला अपडेट दिलेला आहे. परंतु महत्वाचं जे कोणकोणती पदं आहेत नगर परिषद अंतर्गत भरली जाणारे गट क आणि गट क पदा पदासंदर्भात पदा कोणती पदे आहेत आणि त्यांचे शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, काय असणार आहे, कोणते विद्यार्थी या परीक्षेकरिता पात्र आहेत, परीक्षेची जाहिरात तुम्हाला सांगितलेली आहे त्याप्रमाणे पंधरा जुलैला येणारच आहे किंवा पंधरा जुलैच्या अगोदर येणार आहे. तर आपण सर्व पदाकरिता जे महत्वाचे पद आहेत सरळ सेवेचे त्यांची शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण पाहणार आहोत, आतापासूनच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे, कारण आता जून महिना चालू आहे, आपल्याकडे फक्त एक महिन्याचा कालावधी आहे. जुलैच्या कोणत्याही दिवशी जाहिरात येणार आहे पंधरा जुलैच्या अगोदर. तर याकरिता आपल्याला आतापासून अभ्यास करायचा आहे. तुम्हाला योग्य मार्गदर्शन करिता नगर परिषद भरती अंतर्गत जे बॅच आहे वेगवेगळ्या पदाकरिता, यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व बॅचेस आहेत. यामध्ये स्वच्छता निरीक्षक आहे, लेखापाल आणि सर्वात मोठं जे महत्वाचं पद आहे किंवा ज्याचा जास्त जागा आहेत सातशे दहा कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी, या पदाकरिता आपली रेग्युलर आणि स्पेशल मेंटरशिप बॅच पण स्टार्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपल्यातर्फे देण्यात येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन ह्या अकॅडमीचा क्रमांक आहे, यावरती आपण संपर्क करू करू शकता. ओके, त्यानंतर आपण आपला जास्त वेळ न घेता जी तुमची जाहिरात आहे नगर परिषद संचालनालया अंतर्गत विविध पदाकरिता, यामधील जे महत्वाचं पद आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट ब, खूप चांगलं पद आहे नगर परिषद विभागामधील. याचे ज्या एकूण पद भरली जाणार आहेत ती आहेत सातशे दहा पदे. ओके, मेगा भरती म्हणता येईल या वर्षीची, कारण तो दीडशे दिवसाचा कार्यक्रम राबवण्यासाठी सांगितलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. त्या अंतर्गत ह्या पण पदभरतीचा समावेश आहे. तर याची जी पात्रता आहे सर्वांनी एकदा बघायचं आहे. पदवी फक्त किती राहणार आहे, पदवी कोणत्याही विद्यापीठामधनं तुम्ही कोणत्याही शाखेतील म्हणजे आर्ट मधनं, कॉमर्स मधनं, सायन्स मधनं पास झाला असाल किंवा शेवटच्या वर्षामध्ये असाल, तुमची आता एक्झाम चालू आहे, एक्झामचा निकाल फॉर्म भरण्याच्या जर अगोदर लागला तर ते विद्यार्थी पण पात्र असणार आहेत. कोणत्याही शाखेतील पदवी, graduate student male and female दोघंही पात्र असणार आहेत कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता. आणि याची जी वयोमर्यादा आहे, एकदा मी परत एकदा सांगतोय, वयोमर्यादा ही ओपन कॅटेगरी करिता असणार आहे थर्टी एट. आणि जर कॅटेगरी आपण जर कॅटेगरीमध्ये असाल, ओबीसी मध्ये असाल, S C category, S T category मध्ये असाल, V J N T, N T B, N T C, N T D मध्ये असाल, S C B C, E W S मध्ये जर असाल तर महिला आणि पुरुषांकरिता अडतीस ऐवजी कॅटेगरीतील स्टुडंट करिता त्रेचाळीस वयोमर्यादा आहे, अठरा ते त्रेचाळीस आणि ओपन करिता अठरा ते अडोतीस आहे. त्यांच्या दरम्यान किंवा तुम्हाला आता सध्या अडोतीस आहे, तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये तरीही फॉर्म भरू शकता. अडोतीस कंप्लीट झाल्यानंतर भरता येणार नाही, एकोणचाळीस एकोणचाळीस स्टार्ट झालं तर. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, त्रेचाळीस वर्ष आहे तुमचं, सध्या जाहिरात येणार आहे, तुम्ही ॲपियर आहात. बरेच प्रश्न विचारतात, त्यामुळे तुमचं संपूर्ण प्रश्नांचं मी सोल्युशन देत आहे, पूर्ण सांगत आहे. त्यानंतर तुम्ही जर भूकंपग्रस्त मध्ये येत असाल, प्रकल्पग्रस्त असाल, अंशकालीन पदवीधर असाल, त्यांना दोन वर्ष वाढवून देण्यात आलेले आहेत, पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर जर तुम्ही माजी सैनिक असाल त्यांच्याकरिता पंचावन्न आहे. ओके, त्यामुळे पूर्ण सांगितलेलं आहे कोण जागा कोणत्या आहेत, वयोमर्यादा. त्यानंतर महत्वाची ज्या पदाकरिता तुमची ज्या पदाची वाट बघत होता बऱ्याच वर्षापासून, ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा जे कोर्स आता त्यांची परीक्षा आहे, त्यांचा परीक्षा संपणार आहे, निकाल पण लागणार आहे, जून मध्येच पेपर आहेत, बऱ्याच आमचे पण विद्यार्थी आहेत एस आय करणारे, त्यामुळे त्यांनी सांगितलेले आहे जून मध्ये निकाल परीक्षा चालू आहे, त्याचा निकाल पण लवकरच जाहीर होणार आहे. तर तुमच्याकरिता महत्वाचा जो पद आहे स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदाच्या तीनशे नऊ जागा आहेत. किती जागा आहेत एकूण? तीनशे नऊ जागा भरल्या जाणार आहेत. तर याला पात्रता आता समजून घ्या. तुम्ही आर्ट मधनं असाल, कॉमर्स, सायन्स काही झालं किंवा तुम्ही असाल त्याचं काही नाही, परंतु पात्रता जी महत्वाची आहे, एस आय चा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा तुमचा एक वर्षाचा कोर्स कंप्लीट जर असेल किंवा तुम्ही शेवटच्या परीक्षेकरिता असाल, आता तुमची परीक्षा चालू आहे, ते पण विद्यार्थी या परीक्षेचा फॉर्म करिता अप्लाय करू शकतात. प्रोव्हिजनल सर्टिफिकेट जरी तुम्हाला मिळालं शेवटच्या दिवसाच्या अगोदर तरी तुम्हाला ऑनलाईन अर्ज स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता भरता येणार आहे. त्यानंतर आहे बघा लेखापाल, अकाउंटंट म्हणतो, याच्या पण जागा आहेत दोनशे जवळपास. याकरिता जे विद्यार्थी बीकॉम ला आहेत शेवटच्या वर्षाला किंवा ज्यांचा बीकॉम होऊन एमकॉम झालेला आहे, बीबीए असाल, एमबीए असाल, ओके, business management account account संदर्भात जे काही कोर्सेस तुम्ही केलेले आहेत, ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला लेखापाल पदाकरिता तुम्ही फॉर्म भरू शकता. हे याच्यानंतर चार ते पाच पदं आहेत, परंतु ते इंजिनिअरिंगच्या असल्यामुळे आपण त्याचं पात्रता ते जे ग्रॅज्युएशन त्यांचं कंप्लीट लागणार. समजा संगणक अभियंता असेल तर कम्प्युटर इंजिनिअरिंग तुमचा डिग्री कंप्लीट पाहिजे. विद्युत अभियंता आहे, स्थापत्य अभियंता, त्याच्या पण जागा आहेत. परंतु आपण ज्या सध्या महत्वाच्या आहेत आणि ज्याच्या जागा जास्त आहेत, आपण ज्याच्या बॅचेस घेणार आहोत किंवा तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन ज्याबद्दल केलं जाणार आहे त्याविषयी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामधील सर्वात महत्वाचं आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता सातशे दहा आहेत. पूर्ण महाराष्ट्रामधील जेवढे स्टुडंट आहेत सगळे पात्र आहेत ज्यांची पदवी उत्तीर्ण आहे. तर स्पर्धा काय असणार आहे? जास्त असणार आहे. सातशे दहा म्हटल्यानंतर सर्व जो क्राऊड आहे या परीक्षेकरिता अभ्यासाला लागणार आहे. सर्वांना माहिती झालं आहे बघा, तुम्ही सर्वांना माहिती झालेलं आहे. वेबसाईट एकदा चेक करायची, त्यावरती पण तसं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. पंधरा जुलैला जाहिरात आहे. तर याकरिता आपल्याला योग्य मार्गदर्शन रेग्युलर बॅच आहे, परंतु तुम्हाला जर पर्सनल गायडन्सची जर बॅच लावायची असेल, प्रिंटेड नोट्स तुम्हाला घरपोच मिळवायचे असतील तीन हजाराच्या ज्या काही आपल्याकडे काढलेल्या आहेत शॉर्ट नोट्स, किंवा तुमचा अभ्यास तुमच्याकडून करून घेतला जाणार, तुमचा फॉलोअप घेतला जाणार आहे, तुमचे पेपर घेतले जाणार आहेत, पेपरचं डिटेल अनालिसिस, याची जी बॅच आहे पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच ही पण आपल्या इथे चालू झालेली आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीला संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तसेच तुम्हाला शैक्षणिक पात्रतेसंदर्भात, वयोमर्यादेसंदर्भात जी माहिती दिलेली आहे, जाहिरात कधी येणार आहे ती संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर पण करायचा आहे. जे ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये राहतात त्यांना पण ही माहिती कळाली पाहिजे की जाहिरात पंधरा जुलैला येणार आहे, पात्रता का आहे, कोणत्या पदाकरिता आपण फॉर्म भरू शकतो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.